नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. ज्यांचं ग्राउंड 19, 20 आणि 21 जून रोजी होतं, परंतु ते काही कारणास्तव त्या दिवशी हजर राहू शकले नाही आणि त्या दिवशी त्यांची गैरहजेरी पडलेली आहे, त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे मित्रांनो. मैदानी चाचणी अपडेटमध्ये ही महत्त्वाची बातमी आहे. अशाच व्हिडिओसाठी HELPING GANESH बघत राहायचं मित्रांनो. त्यांना एक संधी मिळू शकते. तर कशा प्रकारे संधी मिळणार आहे जाणून घेऊया सखोल. तर बघा मित्रांनो, स्क्रीनवर आपण एक मॅसेज बघतोय, ईमेल बघतोय आणि तो ईमेल आलेला आहे काही कॅन्डिडेटना. तर काय ईमेलमध्ये देण्यात आलं की पोलीस भरती 2022-23साठी आपण आवेदन अर्ज केलेला आहे, त्याची शारीरिक चाचणी दिनांक 19/6, 20/6 व 21/6 रोजी आयोजित करण्यात आली होती. आपण सदर भरतीकरिता हॉल तिकीट डाउनलोड केलेले नसल्यास व शारीरिक चाचणीसाठी अनुपस्थित असल्यास मानवतेच्या दृष्टिकोनातून आपणास अजून एक संधी देण्यात येत असून आपली शारीरिक चाचणी आयोजित करण्याबाबत संबंधित घटक प्रमुखांशी संपर्क साधावा व त्या घटकामध्ये उपस्थित राहावे ही विनंती. अशा प्रकारचे मेल आता बऱ्याच उमेदवारांना येत आहे. तर निश्चित मित्रांनो, तुम्हालासुद्धा हा ईमेल आला असेल आणि तुमचीसुद्धा या 3 दिवसामध्ये शारीरिक चाचणी होती, परंतु तुम्ही तिथे उपस्थित नसल्यास तुम्हाला एक संधी मिळणार आहे. आणि जर ह्या आधीच आपली शारीरिक चाचणी यशस्वीरित्या झाली असल्यास आपण ह्या मेलकडे दुर्लक्ष करावे. अशा प्रकारचा मेल हा महा ITकडून येत आहे मित्रांनो. तर निश्चित तुम्ही जर या 19, 20 आणि 21 या 3 दिवसामध्ये हजर राहू शकला नाही, काही कारण असेल हजर नव्हते, आता तुम्हाला त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. फक्त तुम्हाला त्या घटक प्रमुखांशी संपर्क करा आणि त्या तुम्हाला तिथं ती संधी उपलब्ध होणार आहे. त्याच्यानंतर हे बघा, आणखी काही कॅन्डिडेट आहेत. हे बघा, मेल आलेला आहे, message for absent candidates in physical exam of Mahapolice recruitment. तर बघा, काल रात्री ह्या 8 वाजून 46 मिनिटांनी हा मॅसेज आला होता किंवा मेल आला होता. त्याच्यामध्ये काय सांगितलं, आपण जो आता मॅसेज वाचला तोच मॅसेज याच्यामध्ये सुद्धा आहे. तर निश्चित हा मेल तुम्हाला सुद्धा प्राप्त झाला असेल किंवा नसेल झाला तरीसुद्धा तुम्ही हा दावा करू शकता आणि एक संधी मिळवू शकता. तर एक मानवतेच्या दृष्टिकोनातून मित्रांनो, जे काही 2-3 दिवसामध्ये जे काही गोंधळ झाले महाराष्ट्रभरामध्ये, त्याच्यामुळं स्वतः त्यांच्याकडूनच गृह विभागाकडून हे पाऊल उचलण्यात आलेलं आहे आणि निश्चित तुम्ही या संधीचा फायदा घेऊ शकता. तर बघा, महा ITकडून अशा प्रकारचे मॅसेज येणं सुरू झालेले आहे. आणि याची खात्री करण्यासाठी मित्रांनो, तुम्ही महा ITच्या हेल्पलाईनला नंबर ह्या मॅसेज करू शकता किंवा मेल करू शकता. ह्या मेल IDवर मेल करा, त्यांनासुद्धा तुमची काय अडचण असेल ज्या 3 दिवसामध्ये तुम्हीसुद्धा गैरहजर असेल तर निश्चित मेल करा, संबंधित घटक प्रमुखांशी संपर्क साधा, जिथं फॉर्म भरला होता त्यांच्याशी संपर्क साधा आणि अशा अशा प्रकारचा मॅसेज आहे तर आम्ही ग्राउंडला येऊ शकतो का, का कधी यायचं आहे, त्यांना तिथे जाऊन तुम्हाला संपर्क साधावा लागेल. तर निश्चित एक संधी चालून आलेली आहे मित्रांनो, तर काही जण निश्चित ह्या संधीचा फायदा घेणारच आहेत आणि घ्यावा. माझी एक विनंती आहे, ही संधी चालून आली आहे तर ह्या संधीचा फायदा तुम्ही जरूर घ्यावा आणि अशा प्रकारचं हे सर्व काही गोष्टीचं नियोजन सरकार करत आहे. तर चला, तुमची भरती प्रक्रिया आता समोर जाऊ शकत नाही आहे, परंतु ही जी संधी आली त्याचा अवश्य लाभ घ्या. अशाच व्हिडिओसाठी बघत राहा HELPING GANESH. धन्यवाद.